श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर दिवाळीचा फराळ बनवायला सुरुवात केलेली आहे मी. तर तुम्ही तुमची सुरुवात झाली की नाही ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर मी हे अनारशासाठी तांदूळ भिजत घातले होते तीन दिवसापूर्वी, म्हणजे शुक्रवारी. तर हे आपले पूर्ण तीन दिवस काल झालेले आहेत, आज चौथा दिवस आहे. पूर्ण तीन दिवस म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार पूर्ण ही तिन्ही दिवस पूर्णपणे भिजू घातलेले आहेत. फक्त दर दिवसाला आपल्याला स्वच्छ धुवून पाणी चेंज करायचं आहे. आणि नंतर मग आता बघा हे जे बुडबुडे आलेले आहेत आणि आंबूस असा वास पण येत आहे तांदूळाचा. तर समजून जायचं की आपल्या अनारशाचं पीठ हे खूप छा छान होणार आहे. तर तांदूळ छानपैकी तीन दिवस भिजले. तर मी हे पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे आणि ते आता आपण हे जे तांदूळ आहेत ते पूर्ण चाळणीवर टाकायचे आहेत आपल्याला. बघू शकता मी त्याचं पूर्ण पाणी काढून स्वच्छ धुवून असं चाळणीवर तांदूळ टाकलेले आहे, जेणेकरून त्याचं जे काही थोडंफार पाणी राहील ते पूर्ण याच्या खाली होईल आणि आपले तांदूळ असे म्हणजे हडकायला लवकर मदत होईल. तर हे आपले तांदूळ पूर्ण चाळणीखाली असं पाणी निथळून झालेलं आहे. तर मी आता याला सुती कपड्यावर असं वाळत घालणार आहे चार ते पाच तास. तर आता चाळणीतले तांदूळ मी पूर्ण हे सुती कॉटनच्या कपड्यावर पूर्ण पसरून घेतलेले आहेत. ते फक्त तुम्हाला पाच ते सहा तास फॅनच्या हवेलाच हडकू द्यायचे आहेत. जास्त पण असे कोरडे व्हायला नको आहेत तांदूळ, कारण मग हे जर खूप सारे कोरडे झाले तर आपलं पीठच होईल पूर्ण. त्यामुळं आपल्याला जसं की असं हात लावून पाहायचं आहे, थंडावा लागला पाहिजे तांदूळाला, हाताला आपल्या तांदूळाचा, इतपत तुम्ही त्याला हडकू देऊ शकता. तर हे आपले तांदूळ आता सुकवून झालेले आहेत. दोन तास मी फॅनखाली याला टाकलेलं होतं सुकवण्यासाठी, तर ते झालेले आहे. तर ते कसं ओळखायचं की या तांदळाला दमटपणा हवा आहे आणि ओलसरपणा पण पाहिजे, एकदम पण असे रखरखीत कोरडे नको आहेत आपल्याला अनारशासाठी. तर ते ओळखण्यासाठी अशी मूठ जेव्हा आपण ओळतो ना तेव्हा हे तांदूळ टाकल्यानंतर हे हाताला असे लागले पाहिजे तांदूळ, याचा अर्थ की ते दमट आणि ओलसर आहेत अनारशासाठी. तर आपण आता हे अनारशासाठी आपण मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे, आपल्याला हे याचं पीठ करून घ्यायचं आहे. तर चला मग, तर हे बघा आता ते मी जे हडकलेले तांदूळ होते त्याचं हे पूर्ण मिक्सरमध्ये पीठ करून घेतलेलं आहे. एकदम पण असं पीठ हे आपल्या गव्हाच्या पिठीसारखं करायचं नाही, आपल्याला थोडंसं सरसरीत पीठ हवं आहे. तर मी हे मोजून एक ग्लास घेतलेले आहे, म्हणजे हा एक ग्लास पावशेरचा आहे. तर दोन ग्लास पीठ घेतलेला आहे आणि त्यात एवढा असा म्हणजे अर्धा ग्लास गूळ टाकलेला आहे. तर बघूया आता मी यात हे गूळ मिक्स करणार आहे आणि मग आता आपल्याला पीठ तयार करून डब्या बंद डब्यामध्ये ठेवायचे. गूळ मिक्स करून मळून घेतलेला आहे, थोडासाच दुधाचा हात लावलेला आहे आणि त्यानंतर याचे पीठ मळून गोळे करून ठेवलेले आहेत. तर आता हे गोळे आपल्याला पीठ जे आहे ते हवाबंद डब्यात ठेवायचं आहे एक दिवसासाठी, एक ते दोन दिवसासाठी, कारण ते छानपणे मुरलं की मग त्याचे अनारसे छान तयार होतात.
तर बघू शकता मी डबा हवाबंद डब्यामध्ये तीन दिवस दोन एक ते दोन दिवस हे पीठ ठेवलेलं आहे. जेवढे जास्त दिवस ठेवाल तेवढे आपले अनारसे छान होतात आणि ते फुटणार नाहीत तेलात. तर इकडे खसखस आहे आणि छोटे छोटे असे चिपटे करून घ्यायचे आहेत आपल्याला. इकडे तळणीसाठी तेल ठेवलेलं आहे. तर बघा आता रेसिपी. तर हे प्रमाण व्यवस्थित घेतलं तर अनारसे हे खूप छान होतात. बऱ्याच जणांना भीती असते की हे अनारसे तेलात टाकल्या टाकल्या लगेच फुटतात, विरघळतात, असं काही होऊ शकतं, पण तसं काहीच नाही आहे. जर आपण व्यवस्थित प्रमाणात जर सगळं व्यवस्थित घेतलं तर ते न फुटणार न फुटताही छान असे होतात खुसखुशीत आणि फुलतात सुद्धा. थोडंसं हे क्रॅक झालेलं आहे, तेवढं ठीक आहे, पण जास्त असं विरघळत वगैरे नाही. बघू शकता कलर पण छान आलेला आहे, टेक्स्चर पण हे असंच पाहिजे आहे अनारशासाठी. तर छान असे माझे अनारसे बनवून झालेले आहेत. तुम्ही पण काय काय केलं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हे मी गुळाच्या बनवलेले आहेत आणि दुसरीकडे मी साखरेसाठी पण बनवण्यासाठी पीठ साईडला काढून ठेवलेलं आहे. हे सा याच्यात साखर.